सारा कर रे इला आणे मामा.
बेचाळीस, त्रेचाळीस, माडा चौवेचाळीस, माडा साडेचार हजार रुपये.
बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, साडेचार हजार रुपये केवळ कर रे. पन्नास, बेचाळीस, पंचवीस, पन्नास, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये गोल्ड कर रे.
बेचाळीस,
पंचेचाळीस, शेहेचाळीस, साडे सेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, सव्वा अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार रुपये डबल बी कर रे.
सेहेचाळीस, माडा सत्तेचाळीस, माडा अठ्ठेचाळीस, साडे माडा पाच
चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये केव्हा कर. दहा, पंचवीस, पन्नास, साठ, शेहेचाळीस, पाच, दहा, साडे सेहेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीसशे रुपये येऊ का?
पंचवीस, साठ, दहा, साडे
पाचशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, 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 चौदा, पंधरा, पंधराशे रुपये तात्या.
साडे चाळीस, साडे
पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, सव्वा अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार, पाच हजार रुपये डबल बी कर.
साडे अठ्ठेचाळीस, माडा पंजा
एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीसशे रुपये, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, बेचाळीस, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये भेटी कर रे.
साडे माडा बे बेचाळीस, साडे
नाही, सव्वा त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, सव्वा साडेचार हजार रुपये, पंचेचाळीसशे रुपये केव्हा कर रे.
माडा चौवेचाळीस, माडा साडेचार हजार
त्रेचाळीसशे रुपये, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस, पावणे त्रेचाळीस, त्रेचाळीस, पाच, दहा, पंचवीस, पन्नास, साडे त्रेचाळीसशे रुपये केव्हा करू भाऊ?
साडे बेचाळीस, माडा त्रे पंचवीस, एक
एक्केचाळीस, सव्वा एक्केचाळीस, बेचाळीस, सव्वा बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे पाच, पंच, सव्वा त्रेचाळीसशे रुपये भेटी कर रे.
बेचाळीस.